चालकाचा ताबा सुटल्याने मारुती सियाज डिव्हायडरला धडकली, गाडीचे मोठे नुकसान. राष्ट्रीय महामार्गावर आटके टप्पा नारायणवाडी हद्दीत गुरुवारी सकाळी झाला अपघात. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड तालुक्यातील आटके टप्पा नारायणवाडी गावच्या हद्दीत कोल्हापूर ते पुणे लेनवर बुधवारी सकाळी 11:30च्या दरम्यान चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने मारुती सियाज ही गाडी भरधाव वेगात डिव्हायडरला धडकली आणि महामार्गावर आडवी झाली. या अपघातामध्ये सियाज गाडीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या अपघातात मारुती सियाज महामार्गावरच आडवी झाल्याने महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. अपघाताची माहिती मिळताच कदम क्रेनचे सुनील कदम, राहुल कदम यांनी कदम क्रेनच्या साहाय्याने अपघातग्रस्त सियाज गाडी महामार्गावरून बाजूला केली. अपघातग्रस्त गाडी महामार्गावरून बाजूला केल्याने महामार्गावरील विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत झाली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.